नाशिकमध्ये प्रदूषण मुद्द्यावर बैठक बोलावण्यात आली. आयुक्त मनीषा खत्रींकडून प्रकल्प कामांचा आढावा घेतला जातोय. प्रदूषण खत प्रकल्पाचा आढावा घेण्यात आलाय. गोदावरी आणि नंदिनी नदीबाबत देखील चुकीची माहिती देणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा इशारा देखील यावेळी मनीषा खत्री यांनी दिलेला आहे. त्यामुळे मोठी माहिती सध्या समोर येते. पोली पालिका आयुक्तांकडून प्रकल्पांचा आढावा सध्या घेतला जातोय. पालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या माध्यमातून याचा आढावा घेतला जातोय.
एस टी पी बाबतच्या एक मेजर जे आज मुद्दा विषय निघाला, त्याच्यात सगळे जे नाले आहे जे गोदावरीला मिळतात आणि नाल्यांचं पण इन्सिटू ट्रीटमेंट जे करायचे आपल्याला, ते कुठे टॅप करायचे, कुठे आपल्याला सिवरेज ट्रंक बांधायचे, जे सगळं जे आमचं नियोजन आहे आम्ही आज दाखवलेलं आहे.
कमला.
आणि त्याच्यात आम्हाला अजून काय काय हवे आहे, जसं आता आम्ही गोदावरीवर एस टी पी करतोय, पण बाकीचे जे नाल्यांचं ट्रीटमेंट आहे ते इन्सिटू ट्रीटमेंटसाठी आम्ही एक प्रपोजल डी पी आर करून तयार करून एम पी सी बीला देणार आणि मग त्याच्यावर जे काही मेजर एन पी एस solution आम्ही काय प्रपोज करणार, काय in situ S T P propose करणार आणि काही अजून इंटरसेप्शन आणि डायव्हर्जन प्रपोज करणार. तर पूर्ण तो डी पी आर जे आहे ते आम्ही एम पी सी बीला देऊ आणि जर त्यांच्याकडनं आम्हाला काही मदत मिळाली, त्यांनी स्वतः जरी केला किंवा आम्हाला मदत केली तर तो पण एक नाशिक शहरासाठी खूप मोठी त्यांच्याकडनं मदत होईल.